बघून घ्या मित्रांनो, नांदेड बाजारमधील मोठ्या क्वालिटी जापर आहे. ए दादा, इथं सत्कार कस काय केला? सत्कार काय होय? अलीकडे घ्या इकडे. कस काय बरं? दिसायला जापरमध्ये टॉप क्वालिटीचे असल्यामुळं बघून घ्या मित्रांनो, इथं म्हशीचा आज बर्थडे केलाय. बरं बरं. दुधाला किती आहे दादा? गाभण किती दिवस राहिलेत?
8 दिवस राहिले.
8 दिवस राहिले. तर टॉप क्वालिटीचे जाफर आहे, बाजारमध्ये सगळ्यात मोठी जाफर आहे. ओरिजिनलमध्ये येते असंच आहे ना ओरिजिनलचं? बरं बरं बरं. गिर जाफर बघून घ्या मित्रांनो.
6 दात आहे दाताला.
6 दात दुसऱ्यानं वगैरे बघून या सडाची ठेवण गिवणीची जयराम पाटलीचा ज्या दावणीची आहे. काय किंमत ठेवली हिची?
3,20,000 रुपये.
3,20,000 रुपये किंमत ठेवली. तर बर बर, सगळेच घेतो की तुमचे माणसं.
बांधू का?
हा, बांधा बांधा. दुधाला किती चलते ना?
8-9 8-9 लिटर ती.
बर बर बर. दुसऱ्या वेताला. मोबाईल नंबर सांगा.
98 55 74 46.
98 22 55 74 46.
74 46.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? ठीक आहे.